जवळून ये एकदम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. आम्ही आता आज दिनांक आज किती तारीख? आठ तारीख आहे ना? आठ डिसेंबर रोजी चाळीसगाव पोलीस स्टेशनमध्ये आहेत. आज परसिंग आबावी या सैनिकावर जो अन्याय अत्याचार झालेला आहे तो आम्ही कदापि सहन करणार नाहीये. आमरण उपोषणाला बसावं लागले तरी चालेल, आम्हाला आत्मदहन करावं लागलं तरी चालेल, पण सैनिकाला न्याय हक्क पाहिजे. त्याच्या परिवारावर अन्याय झालेला आहे, त्या सैनिकावर स्वतः मारलेला आहे, भावाचा हात मोडून टाकलेला आहे आणि परिस्थिती या चाळीसगाव तालुक्याची एवढी खराब आहे की वारंवार सैनिकांवर अन्याय अत्याचार होत आहे. हा पहिला अन्याय अत्याचार नाहीये, तर याच्यावर कुठेतरी शासन घडावं आणि अशा लोकांना न्याय काय आहे हे कळून द्यावं असं मी शासन प्रशासन दरबारी विनंती करतो. मग त्रिदल सैनिक सेवा संघ असो किंवा मग जय जवान ग्रुप असो, खानदेश रक्षक असो, या सर्व ग्रुपच्या मान्यवरांना विनंती करतो की सत्यता पातळणी करून आणि आमच्या जवानाला न्याय मिळावा अशी मी विनंती करतो. आज जवान वर्दी घालून मजबूर होऊन या पोलीस स्टेशनमध्ये आलेला आहे. नाही तर जवान सुट्टीवर आल्यावर आपला परिवार, आपलं नातं गोतं आणि जाणं येणं फक्त सिव्हिल ड्रेसचा वापर करतो. पण आज त्या जवानाच्या परिवारावर, त्याच्यावर आखोदेखी एवढी बितलेली आहे की ते आपल्यामध्ये राहून सुरक्षित नाहीये. आणि तो जवान त्या गीतेवर हात ठेवून शपथ घेतो की मी भारत के लिए, इस तिरंगे के लिए मेरी जान की परवाह न करते हुए मेरी जान भी देना पड़ेगी तो मैं इस भारत माता की रक्षा करूंगा. तो जवान तुमच्या सुरक्षेची गवाही देतो आणि तो गावी आल्यावर सुरक्षित नाही हो. आणि तुम्ही त्याला सांगता बदला लो, बदला लो, तर बदला घ्यायचा कोणाचा तरी आम्ही. तर बघा, हेच समाजात असे काही काळकंटक आहेत की त्यांच्या परिवारावर हमला करतात आणि तो जवान आज वर्दी घालून आज न्याय मागण्यासाठी या पोलीस स्टेशनमध्ये तीन तासापासून बसलेला आहे. माझे गुरुवर्य मार्गदर्शक सैनिक सम्राट आमचे गोकुदादा पाटील असतील, आमचे दादासाहेब असतील, सर्व बाबाची टीम असेल, सर्व आलेली मानवाधिकारची टीम असेल आलेली. चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये आम्ही आज आठ डिसेंबर आठ जानेवारी रोजी ठिय्या बांधून बसलेलो आहेत. थोड्याच वेळात पी आय साहेब बोलवतील आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार पुढचा विषय मार्गी लागेल. तरी सैनिकांवर अन्याय अत्याचार हा थांबला पाहिजे. आणि ह्या हिवाळी अधिवेशनमध्ये हा स्पेशल जी आर आलेला आहे. हिवाळी अधिवेशनमध्ये सैनिकांवर जर अन्याय अत्याचार झाला, हा स्पेशल जी आर आहे. आपल्या महाराष्ट्राचे सैनिक कल्याण मंत्री श्रीमान शंभूराज देसाई साहेबांनी हा हिवाळी अधिवेशनमध्ये मंजूर केलेला आहे. तर सैनिकांवर जर त्याच्या परिवारावर जर अन्याय अत्याचार झाला तर कुठले कलम, कुठला कायदा लागू झाला पाहिजे आणि काय अंमलात आलं पाहिजे हे सर्व क्लिअर क्लिअर दिलेलं आहे. तर निश्चित रूपी आमच्या सैनिकाला न्याय मिळावा हीच मी आपल्या दरबारी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय त्रिदल, जय बाबाजी.